खरं म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की राज्यातल्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्सला एक प्रकारे वेगच त्याचा मंदावण्याचं काम हे अडीच वर्ष झालं आणि त्याचा फटका सगळ्याच आपल्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्सला पडला आहे आणि मग त्याचा कॅस्केडिंग इफेक्ट असतो. त्यामुळे हे खरंच आहे की आम्हाला एप्रिलपर्यंत पूर्ण करून ऑगस्टमध्ये विमान उडवायचं होतं, पण ते काही आता शक्य नाही आहे. पण आता इथली प्रगती पाहिल्यानंतर हे मी सांगू शकतो की अतिशय चांगली प्रगती झाली आहे. चौऱ्याण्णव टक्के काम पूर्ण झालं आहे, सहा टक्के काम बाकी आहे, तेरा हजार वर्कर काम करतायत. त्यामुळे सप्टेंबरची जी डेडलाईन दिलेली आहे ती आमची डेडलाईन हे लोक डेड करणार नाहीत अशी मला अपेक्षा आहे. आणि नावाचा जो विषय आहे, ऑलरेडी राज्य सरकारने त्याचा ठराव केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. आम्ही त्याचा पाठपुरावा करतो आहे. शिंदे साहेब आणि मी पुन्हा एकदा प्रधानमंत्री मोदींशी त्याबद्दल चर्चा करू.
मुख्यमंत्री.